झाला मात्र त्या पार्श्वभूमीवर तुम्ही दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना एकत्रित बोलून समन्वय साधण्याचा प्रयत्न केला कसा प्रतिसाद मिळाला आणि आता काय भूमिका आपली आज आपल्याला सर्वांना माहित आहे आंतरवालीचा आणि वरी गोट परिसरमध्ये तीन आंदोलन सुरू आहे आणि आज गर्दी थोडी जास्त वाढल्यामुळे येण्या जाणाऱ्या लोकांपासून एक दुसऱ्याला बघून घोषणाबाजी देणे असा प्रकार घडला होता तर ते त्याचा परत पुनरावृत्ती नाही झाली पाहिजे म्हणून दोघे साइड चे जबाबदार समन्वयक आहेत पुढाकार घेऊन सोबत रस्ते प्रशासनासोबत त्याच्यामध्ये ठरलेलं आहे की रस्त्याचा आम्ही ट्रॅफिक डायव्हर्जन एकमताने करणार आहोत त्याच्यामध्ये निर आदेश बी पी एफ महाराष्ट्र पोलीस कायदा सेक्शन छत्तीस प्रमाणे मला अधिकार असतो मुला आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांनी अग्री केला आहे पाऊस किंवा काही अशी विशेष परिस्थिती झाली त्यावेळी स्थानिक पोलिसाला त्याच्यामध्ये बदल करण्याचे अधिकार राहणार आणि ही चांगली गोष्ट आहे की सर्वांनी याच्यामध्ये ऍग्री केला आहे आणि सर्वांना आपापली मागणी ठेवायची आहे आंदोलन करायचं आहे त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे पण दोन समाजामध्ये ते कोणालाच नाही पाहिजे आता सर्वच बोलले यामध्ये एक मुद्दा उपस्थित होतो की उद्या आंतरवालीला जे लोक जाणारे आहेत त्यांनी कुठल्या रस्त्याचा उपयोग करायचा हे हे आपल्याला कळेल नोटिफिकेशन हे सर्व लोकांना देणार आहे सर्वांना ते फॉरवर्ड पर्याय रस्ता आता येणारी जी लोक आहेत त्यांना म्हणजे पुन्हा वाद थोडक्यात ओझर हो तर सांगा की कुण्या मार्गे जायचं रामगवान फाटाचा जो मार्ग आहे तो आज दुरुस्ती करण्याचं काम माननीय कलेक्टर साहेबांनी केलेलं आहे तसेच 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 कॅनाल पण एक मार्ग आहे गोगे मार्ग मोकळे राहणार आहे जर काही एमर्जन्सी आली एम्ब्युलन्स आहे शाळा आहे ते रुटीन राहिले पण ते हा रस्ता जर वाहतूक बदल आहे प्रत्येक साठी आहे त्याच्या आवडीच्या आंदोलनासाठी जातो किंवा तिकडचा स्थानिक असो गाडी कोणाची तणावाचं वातावरण जे निर्माण झालं होतं दोन्ही बाजूशी तुमचं काय बोलणं झालं त्यांना आपण सूचना काय केल्या दोघे दोघेही दोघांचे समन्वयक आणि सिनियर कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह भूमिका घेऊन तणाव घोषणाबाजी झाली होती त्याच्यामध्ये पोलिसांना मोठा सहकार्य केला होता आणि त्यामुळे सिच्युएशन हाताळण्यात आली आणि आता हे परत नाही झाली पाहिजे हे सर्वांचाच एकमत होता okay. आणि हे आपला एक एक सगळे एग्री झाले आहे आणि ही पुढे पुन्हा होणार नाही याची इथेच सगळी उद्या बंदोबस्त कशा स्वरूपाचा असणार आहे बंदोबस्त आपला आज पण आहे उद्या त्यापेक्षा अजून बॅरिकेडिंग आणि जो आहे जमाबंदी किंवा इतर काही आपण दाखवलेलं आहे एक बाकी बदलच्या आहे